ज्या वेळेला अमोल कोल्हे खासदार साहेब त्या ठिकाणी आंबेगावमध्ये त्यांचा सन्मान सत्कार होता, ते त्या ठिकाणी उपस्थित राहिले. आता खरं पाहिलं तो त्यांचा अधिकार नव्हता, त्या नावाखाने बोलून गेले का आंबेगावचे भावी आमदार, हा अधिकार त्यांना तो नव्हता. मूळ हा अधिकार उमेदवार जाहीर करण्याचा सोनिया गांधी असतील, त्यांच्या महाविकास आघाडीचे आदरणीय पवार साहेब असतील किंवा बाळासाहेब थोरात, हा त्यांचा अधिकार होता. नाहक ते संकट ते अमोल कोल्हेने अंग ओढून घेतलं. मला सुद्धा इतकं वाईट वाटलं, अमोल कोल्हेजींना लोक वेगळ्या भाषेत बोलली. मी माझ्या शेजारी मी एक एक शिवसैनिक होता, म्हणला कोल्हे साहेब तुमचा सत्कार झाला ना, आता तुम्ही निघा म्हणले, निघा इथून. काय म्हणले ते?
निघा.
एक सैनिक आक्रमक झालता, म्हणले उमेदवारी जाहीर करायचा अधिकार दिला कोणी तुम्हाला, तुमचा सत्कार झाला आंबेगाव, तुम्ही इथून निघा म्हणले आता. म्हणजे मला सुद्धा खूप मला खंत वाटली का एक सैनिक सुद्धा कोल्ह्याला म्हणला तुम्ही निघा, तुम्हाला अधिकार दिला कोणी उमेदवारी जाहीर करायचा. त्यामुळे शिवसेना फार आक्रमक झालेली. मी त्यावेळेला हो ते आता सगळ्यांनी बघितलेले आहे ते, याला काही साक्षीदार तपासाची गरज नाही.
मंचावरती असं बोललो.
खाली सैनिक खूप म्हणजे संतापले होते. ठीक आहे, कोल्ह्यांचा सन्मान झाला, सत्कार झाला, पण कोल्ह्यांनी हे विधान करायला नको होतं. ते शिवसेनेच्या शिवसैनिकांना रुसलं नाही ते.
तसं पाहायला गेलं तर तुम्ही एक विधानसभा वळसे पाटलांच्या विरोधात लढवलेली लढवलेली आहे. आज जर तुम्हाला वळसे पाटलांचा प्रचार करायची वेळ आली तर तुमची भूमिका काय राहील?
आम्हाला महायुतीच्या वरिष्ठांनी, मग पालकमंत्री असो, आमचे जिल्हाध्यक्ष असो, मंत्री असो किंवा कोर कमिटीनं जिल्ह्याच्या नियोजित जे आम्हाला संदेश देतील, जो आदेश पाठवतील का महायुतीचा कोणी उमेदवार असो प्रचार प्रामाणिकपणे करायचा. आता सुद्धा महायुतीतले शिवाजीराव आढळराव यांचा आम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या प्रामाणिकपणे त्यांचा प्रचार केलेला आहे. तोच अजेंडा खाली घेऊन आम्ही विधानसभेचा महायुतीचा कोणी उमेदवार असो, शिंदे गटाचा असो, अजित पवार साहेबांचा असो किंवा भाजपचा असो, आम्ही तो प्रामाणिकपणे प्रचार करणार.